Hi, hello, good evening. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आता संध्याकाळी ना संध्याकाळचे 5:30 वाजले. 5:30 वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. छान असं वातावरण झालं आहे, खूप फ्रेश वाटतंय. तर पावसाचं असं वातावरण झालं आहे, खूप भारी वाटतंय. मी तुम्हाला वातावरण दाखवते कसं झालं आहे ते. तर आज काय पाऊस आला नाही, 2 दिवस पाऊस आला होता. तर आज काय पाऊस आला नाही, फक्त वातावरण झालं आहे, पण खूप फ्रेश आणि खूप भारी वाटतंय. खूप छान असं वातावरण झालं आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा मस्त असं छान वातावरण झालं आहे पावसाचं. पावसाचं वातावरण झालं का खूप प्रसन्न वाटतं, छान वाटतं आणि गार पण हवा सुटली आहे. गार हवा सुटल्याने अजून भारी वाटतंय. आणि बघा किती आभट आलेलं आहे, वारं सुटल्याने खूप छान वाटतंय. झाडं पा किती मस्त असं वाऱ्यांना डुलताय. तर असं चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. काय होतं, तीच तीच भाजी खाऊन, तेच तेच तीच तीच रेसिपी करून माणसाला कंटाळा येतो, भाजी खावीशी वाटत नाही. आणि एक तर ना या उन्हाळ्यामध्ये ना भाजी खावीशीच वाटत नाही. असं वाटतं का चटणी खावं, असं तिखट झणझणीत काहीतरी खावंसं वाटतं. तर म्हटलं चला आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने ना आपण paneer bhurji करू. तर त्यासाठी ना मी पनीर करून घेतलं होतं. 1 लिटर दुधाचं पनीर केलं आहे आणि पनीर पण मी घरीच केलं आहे. तर आता आहे ना कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये ना 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी टाकली. जिरे मोहरी चांगली तळून घेतली. त्यानंतर कांदा कापलेला होता, कांदा पण परतून घेते. कांदा टोमॅटो आहे ना मी अगोदरच कापून घेतलं होतं. आणि संध्याकाळचा मस्त बेत आहे हा आमचा. तर संध्याकाळचं भाजी बनवते मी. तर खूप विचार करत होते, भाजीला बी काहीच नव्हतं, काय करायचं काय करायचं, पण भाजीला पण सुचत नव्हतं. तर म्हटलं चला आज आहे ना पनीरचीच भाजी करू. विनेगार पण होतं घरामध्ये, तर म्हटलं चला आता आहे ना पनीर करून घेऊ, त्यानंतर मग पनीरची भुर्जीच करू म्हटलं. तर असो चला आता आहे ना कांदा परतून घेऊ. त्यामध्ये मीठ टाकलं आहे, मिठाने आहे ना पटकन कांदा मऊसूत होतो आणि जाळ पण छान लागला आहे आणि चुलीवरची भाजी ना खूप छान लागते खायला. आता आहे ना चांगला कांदा परतून घेते. त्यानंतर त्यामध्ये ना टमॅटो टाकते. टमॅटो पण आहे ना चांगला मऊसूत करून घ्यायचं आहे. आणि हे पावसाळ्याचे दिवस तर नाही आहे, पावसाळ्याचा आता पुढंच आहेत, पण तोपर्यंतच बेमोसमी पाऊस पडतो आहे. पण छान असं वातावरण झालं आहे, एकदम थंडगार वाटतं आणि पावसाळ्यामध्ये खूप छान वाटतं ना, तीच फिलिंग येते आत्ता पण खूप छान वाटतं आहे. तर टमॅटो पण परतून घेते मी. आणि आता आहे ना टमॅटो आणि कांदा परतेपर्यंत आहे ना पनीर किसून घेते. किसलेलं पनीर टाकते मी आज. तर लाईट पण गेली आमच्याकडं. तर चला आज लाईट येईलच आता, काही जास्त वेळ जात नाही, लगेच येते. पण तोपर्यंत आहे ना पनीर किसून घेते. किसलेलं पनीर आहे ना भाजीमध्ये छान लागतं, म्हणजे जास्त पटकन लवकर वाफून होतं ना त्यामुळं. तर चला म्हटलं पनीर आहे ना आज किसूनच टाकू. दरवेळेस आहे ना मी मिक्सरला फिरून घेते आणि नंतर टाकते. तर लाईट पण आली आता आणि त्यानंतर मग पनीर टाकत असते. तर आज आहे ना किसून घेतलं आहे. तर हे बघा मस्त असं 1 लिटर दुधाचं आहे ना 3 पावशेर पनीर झालं आहे हे. तर असं चला आता आहे ना हे सर्व पनीर आहे ना किसून घेते, तोपर्यंत तिकडं टोमॅटो आणि कांदा पण परतून जाईल. तर हे बघा मस्त असं पनीर किसून घेतलं आहे, खूप छान वाटतंय ना, एकदम एकसारखं झालं आहे आणि लांब लांब कापलं ते किसलं आहे ना त्यामुळं भारी वाटतंय ते. तर बघा मस्त असं आपलं कांदा टोमॅटो पण परतून झाला आहे. आता आपण यामध्ये ना आपले दररोजचेच मसाले, घरातलेच मसाले टाकू, पण यामध्ये ना मी 2 सिक्रेट मसाले टाकले, त्यांनी ना खूप छान चव आली होती भाजीला आणि भाजी ना आम्हाला पुरली पण नाही. मी व्हॉइसओव्हर करून सांगते, कारण आहे ना आमच्या गावामध्ये मंदिरामध्ये ना टेप चालू आहे, त्याचा आवाज येतो आहे ना, त्यामुळं मग मी काय सांगते तेच समजत नाही आहे, त्यामुळे ना मग मी व्हॉइसओव्हर करून सांगते तुम्हाला. तर असं चला पाव चमचा हळद टाकली आहे, 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे, 1 चमचा काश्मीरी मसाला टाकला आहे, 1 चमचा चाट मसाला टाकला आहे, काळा मसाला टाकला आहे 1 चमचा आणि पावभाजी मसाला पण टाकला आहे मी 1 चमचा, 1 चमचा धना पावडर टाकली. तर असे आपले दररोजचेच बेसिक मसाले टाकले, त्यामध्ये चाट मसाला आणि पावभाजी मसाला हे दोन्ही ना सिक्रेट मसाले टाकले, त्यांनी इतकी छान चव आली ना भाजीला, खरंच अप्रतिम अशी भाजी झाली होती. तुम्ही नक्की ह्या पद्धतीनं भाजी करून पहा आणि हे 2 मसाले टाकून पहा, खूप छान अशी भाजी होईल. तर असं चला आता आहे ना आपण यामध्ये ना क्रीम टाकू. क्रीम नसली तर आहे ना दुधावरची साय टाकायची आहे, तर मी दुधावरची सायच टाकली. आणि सुरुवातीला तुम्ही ना मी तेल वापरलं आहे, तुम्ही बटर पण वापरू शकतात, कारण पनीर भुर्जीला आहे ना बटरनी पण खूप छान चव येते, पण माझ्याकडं नव्हतं त्यामुळे ना मी तेलच वापरलं आहे.
आणि
क्रीमऐवजी ना मी दुधावरची साय वापरली, म्हणजे माझ्याकडं जे उपलब्ध होतं ना साहित्य त्यामध्येच आहे ना मी पनीरची भुर्जी केली आहे, पण खूप छान झाली होती आणि आपल्या घरातल्याच साहित्यांमधून केली ना, त्यामुळं त्याची अप्रतिम अशी चव झाली होती. नक्की तुम्ही ही भाजी ना करून बघा, खूप टेस्टी झाली होती. तुम्ही केली ना तुम्ही म्हणशाल एक सोडून 2 चपात्या जास्त खाल आणि बोटं चाटत चाटतच ही भाजी नक्की खाल. तर असं चला आता आहे ना मी अर्धा कप पाणी टाकलं आहे, तर एक ग्लासमध्ये ना अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे, अर्धा तसाच ठेवला आहे. तर आता याला चांगली उकळी आली आहे, यामध्ये ना आपण किसलेलं पनीर टाकू. तर किसलेलं पनीर टाकून आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ना किसलेलं पनीर टाकलं आहे ना त्यामुळे ना एकदम असा एक जीव झाली भाजी, खूप छान लागली. आणि ज्यावेळेस आपण मिक्सरमधून करून घेतो ना, ग्राइंड करतो ना आपण मिक्सरमधून, त्यावेळेस आहे ना अशी एक जीव भाजी होत नाही, पण किसलेला पनीर आहे ना त्याची भाजी एकदम छान अशी दिसायला पण खूप छान दिसते आणि चवीला पण खूप छान लागते. आणि एकदम आपण दुधावरची साय टाकली ना त्यामुळं एकदम असं क्रीमी क्रीमी टेक्स्चर झालं आहे, त्यानी खूप छान भाजी झाली होती. आता 5-10 मिनटं अशी मस्त शिजू देऊ आणि त्यानंतर आहे ना पोळ्या करून घेईल मी. संध्याकाळचं पोळ्या आणि पनीरची भुर्जी होती. यामध्ये ना मी थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण आहे ना ती आणि जास्त आपण पाणी जर टाकलं नाही आणि सुकी जर केली ना जास्त तर ती घशामध्ये ना अशी अडकल्यासारखी होती, दाटल्यासारखी होती घशामध्ये. त्यामुळे ना मी थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण भाजी खूप छान होती. मग अशी घशामध्ये ना दाटल्यासारखी होत नाही आणि खवखव होत नाही, कारण आपण थोडंसं पाणी टाकलेलं असतं ना त्यामध्ये, त्यामुळं. तर असं चला आता यामध्ये ना थोडंसं मीठ टाकलं आहे मी, मीठ टाकून शिजून दिलं. आणि ना कोथिंबीर जर असली ना तुमच्याकडं तर कोथिंबीर पण टाकायची. तर बघा मस्त अशी आपली भाजी झाली तयार. तर चला आता गरमागरम विराजला जेवायला देते आणि त्यानंतर आहे ना पोळ्या पण करून घेते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये ना मला नक्की कळवा. तर अशी मस्त रेसिपी तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर असो चला आता व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. स्वस्त खा आणि मस्त राहा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. Good night.
तर बघा मस्त आपली रेसिपी झाली आहे. तर व्हिडिओ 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 आवडला तर नक्की करा मराठी अन्नपूर्णा चॅनलवर. आणि हे बघ दाखव त्यांना, मस्त अशी भाजी झाली.